जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात बघा, ज्या काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जाहिराती सध्या आल्या होत्या, तर त्या जाहिरातीमध्ये एकूण जवळपास नऊ प्लस ज्या काही जिल्हा परिषदच्या सध्या पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षक भरतीची जाहिरात आली होती आणि आता ज्या काही महत्त्वाच्या सध्या ज्या निवड याद्या आहेत, तर त्या निवड याद्या सध्या लागण्यासंदर्भात सध्या बघा सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच नंदुरबार जिल्हा परिषद असेल तर त्या नंदुरबार जिल्हा परिषदची यादी देखील बघा निवड यादी लावण्यात आली आहे. तसंच जिल्हा परिषद धुळ्यासंदर्भात महत्त्वाचं जे एक पत्र इश्यू करण्यात आलं आहे, तर ते पत्र बघा, हे पत्र जे आहे ते कालच्या दिवसाचं आहे, तेरा आठ दोन हजार चोवीसचं. तर ह्या पत्रामध्ये सध्या ज्या लिस्ट सध्या बघा ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे, त्याच्यामध्ये ज्यांनी अर्ज केला होता जिल्हा परिषद धुळेमध्ये पेसा कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात, तर त्यांच्या जे काही यादी आहे तर ती पात्र आणि अपात्र यादी सध्या बघा घोषित करण्यात आली आहे कालच्या दिवसाला. मग त्याच्यामध्ये सध्या कोणाचा जर आक्षेप असेल, एखादा उमेदवार जर समजा अपात्र झाला असेल तर तो का पा अपात्र झाला त्या संदर्भात देखील कारणे नमूद करण्यात आली आहे. तर एकंदरीत जी कारणं असेल तर ती कारणं कशा पद्धतीने आहे ते देखील आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तसंच कोण कोण ह्या ठिकाणी किती उमेदवार सध्या पात्र झाले ते देखील बघणार आहोत. तर ह्या संदर्भात हे जे पत्र आहे तर ते महत्त्वाचं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या काय म्हणण्यात आलं आहे की जे काही सध्या ह्या ठिकाणी पात्र उमेदवार झालेले आहेत आणि जे अपात्र उमेदवार झाले आहे तर त्यांचे जे संपूर्ण अर्ज होता तर त्या अर्जाची छाननी झाली आहे आणि त्याच्या आधारावर त्यांनी जे पाठवलेले जे डॉक्युमेंट असेल तर त्यानुसार बघा त्यांना पात्र अपात्र घोषित करण्यात आलं आहे. तर ह्या यादीमध्ये सध्या ज्यांना काही कागदपत्रामध्ये किंवा यादीमध्ये सध्या काही चूक किंवा तफावत जर असेल तर त्या संदर्भात तक्रार करण्यासंदर्भात सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सध्या तशा पद्धतीने आक्षेप मागवण्यात आला आहे. जर तुमचं अपात्र असेल यादीमध्ये आणि त्या अपात्रामध्ये जे कारण मेन्शन असेल तर ते कारण जर तुम्ही त्या ठिकाणी बघा सिद्ध केलं किंवा डॉक्युमेंट तुमचं त्या ठिकाणी जोडलं गेलं नसेल ते त्या ठिकाणी दिलं तर पुन्हा तुम्ही पात्रही होऊ शकता. तर त्या संदर्भात जर कोणाचा आक्षेप असेल तर त्यांनी बघा सध्या जे शिक्षण विभाग आहे प्राथमिक जिल्हा परिषद तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि जी काही माहिती असेल तर ती त्या ठिकाणी अवगतही करून द्यायची आहे. तर नेमके काय काय कारणे असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर यादी जी आहे तर ती यादी बघूया. त्या ठिकाणी बघा यादी देखील आहे आपल्याकडे. तर ह्या यादीमध्ये संपूर्ण जे शिफारस झालेले उमेदवार आहे, म्हणजे जे सध्या पेसा कंत्राटी शिक्षक भरतीसाठी ज्यांनी अर्ज केला होता तर त्यांची संपूर्ण ह्या ठिकाणी यादी देण्यात आली आहे. आणि आक्षेप सांगितल्याप्रमाणे सोळा ऑगस्टपर्यंत म्हणजे या ठिकाणी सोळा आठ दोन हजार चोवीसपर्यंत सध्या आक्षेप जो असेल तर तो घ्यायचा आहे. आता ही जी यादी आहे ती बरीच मोठी यादी या ठिकाणी देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये बघा संपूर्ण जे काही उमेदवाराचं नाव वगैरे असेल, पेसा जो क्रमांक ह्या ठिकाणी बघा त्यांचा जे सर्टिफिकेट क्रमांक असेल, टेट मार्क आहे, त्यानंतर कितीपैकी किती ह्या ठिकाणी संपूर्ण मार्क आहे, टेट परीक्षेमधील जो रजिस्ट्रेशन नंबर असेल, उमेदवाराचं नाव आहे, पत्ता वगैरे आहे, जन्मतारीख. त्यानंतर इथे जे लास्टमध्ये महत्त्वाचं जे ह्या ठिकाणी बघा जाती संदर्भात असेल, त्यानंतर त्याचं शैक्षणिक संदर्भात इथं माहिती देण्यात आली आहे आणि लास्टमध्ये जो शेरा देण्यात आला आहे तर त्या शेरामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स आहे म्हणजे उमेदवार पात्र आहे किंवा अपात्र आहे तर त्या संदर्भात इथे डिटेल्सही देण्यात आली आहे. तर जवळपास या ठिकाणी बघा हे इथं जी एक अपात्र उमेदवार करण्यात आला आहे तर त्याची टी ई टी आणि सी टेट परीक्षा उत्तीर्ण नाही, कारण माहिती आहे की जे जिल्हा परिषदमध्ये पदं आहे तर ती एक ते पाचसाठी आहे आणि ह्या ठिकाणी टी ई टी आणि सी टेट संदर्भात कोणताही बघा एक पेपर म्हणजे जो काही पहिला पेपर असतो तर तो उत्तीर्ण होणे बंधनकारक असतं आणि त्या संदर्भात तुम्ही टी ई टीचा पहिला पेपर किंवा सी टेटचा पहिला पेपर ह्यापैकी कोणताही एक पेपर उत्तीर्ण जर राहिले तर ह्या ठिकाणी तुम्ही पात्रही होऊ शकता. संबंधित उमेदवार दोघांपैकी बघा कोणती परीक्षा उत्तीर्ण नाही म्हणून ह्या ठिकाणी अपात्र करण्यात आले. तसं जर पुढचं जर कारण बघितलं तर इथं अजून बरेचसे कारण आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा जास्त करून टी ई टी आणि सी टेट संदर्भातच आहे. तसंच बघा इथं जे कारण देण्यात आलं आहे तर ते कारण म्हणजे सदर भरती ही एक ते पाचसाठी असल्याने ह्या ठिकाणी मार्गदर्शक ज्या सूचना आहे तर ते तेवीस आठ दोन हजार चोवीसनुसार टी ई टी किंवा सी टेट पेपर एक उत्तीर्ण असणे आवश्यक आहे सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर इथे जे काही टी सीवर जन्मतारीख जी आहे आणि इयत्ता दहावीचे प्रमाणपत्रावर जी आहे तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी फरक दिसून आला आहे, म्हणून हा उमेदवार देखील अपात्र इथं ठरवण्यात आला आहे. तसंच बघा सी टेट परीक्षा ह्या ठिकाणी उत्तीर्ण आणि टी ई टी परीक्षेवर प्रतिबंधित, म्हणजे हा उमेदवार बघा सी टेट परीक्षेमध्ये जी काही पात्रता असेल पहिला पेपर उत्तीर्ण आहे, पण टी ई टी जी काही यादी आहे म्हणजे जी प्रतिबंधित म्हणजे जे टी ई टी फ्रॉड म्हणून आपण म्हणतो आहे तर त्या यादीमध्ये सध्या संबंधित उमेदवाराचं नाव आहे, पण ह्यांनी टी ई टी परीक्षा जी आहे तर ती सी टेट परीक्षा आहे तर ती बघा क्वालिफाय केली आहे म्हणून ह्या ठिकाणी हा पात्र झाला आहे. जरी त्याचं टी ई टी फ्रॉड लिस्टमध्ये नाव असेल पण ह्यांनी सी टेट परीक्षा पास केलेली आहे म्हणून हा पात्र करण्यात आलेला आहे. तसंच बघा पुढचं जे काही इथं आपण बघूया सध्या कारण देण्यात आलं आहे तर ह्या ठिकाणी जे अपात्रचं कारण एक दुसरं आहे तर ह्या उमेदवार संबंधित जो उमेदवार आहे तर ह्या उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे जी काही टेट दोन हजार बावीस पेशा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवाराच्या यादीत नाव नाही, म्हणजे संबंधित जी काही यादी असेल शिफारस झालेली धुळे जिल्ह्यामध्ये तर त्या यादीमध्ये सध्या ह्यांचं नाव नाही आणि ह्यांनी टेट दोन हजार बावीस जी परीक्षा आहे तर ती दिलेली नाही, म्हणजे या ठिकाणी सध्या टेट जी परीक्षा आहे तर ती टेट परीक्षा ह्या ठिकाणी दिलेली पाहिजे असं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी सध्या या उमेदवारांनी टेट दोन हजार बावीस परीक्षा दिलेली नाही, त्याच्यामुळे हा उमेदवार या ठिकाणी अपात्र झाला आहे. संबंधित टी ई टी आणि सी टेट परीक्षा देखील हा उत्तीर्ण नाही, म्हणजे टेट परीक्षा देखील पास किंवा त्या ठिकाणी बघा पेपर त्याने दिलेला पाहिजे, ते उमेदवार सध्या इथे पात्र झालेले आहेत.
तर सध्या इथं जे काही दुसरं कारण म्हणता येईल की जे सी टेट परीक्षा संदर्भात म्हणजे एकतीस सात दोन हजार चोवीसचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र नाही. मार्गदर्शक जी सूचना होती तर त्याच्यामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेमध्ये बघा आपल्याला सांगितल्याप्रमाणे बारा दोन दोन हजार तेवीस अखेरचं ह्या ठिकाणी धारण केलेलं असावं. तर हे जे कागदपत्र आहे तर ते टी टी किंवा सी टेट संदर्भात किंवा कोणतंही कागदपत्र या ठिकाणी बारा दोन दोन हजार तेवीसपर्यंतच ह्या ठिकाणी असायला पाहिजे. पण संबंधित जे काही उमेदवार आहे तर त्यांनी सी टेट परीक्षा ही बघा आता क्वालिफाय केली आहे, म्हणजे एकतीस सात दोन हजार चोवीसला क्वालिफाय केली आहे आणि हे जे आहे तर ते जी डेट देण्यात आली होती त्याच्या अंडरमध्ये नाही आणि ह्यांनी आता क्वालिफाय केली म्हणून सध्या उमेदवार अपात्र हा झालेला आहे. कारण जी डॉक्युमेंट संदर्भात डेट होती ती बारा दोन दोन हजार तेवीसपर्यंत सध्या जे काही डॉक्युमेंट असेल तर ते त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आले होते. तर असे हे कारणं आहे, हे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा लागू होऊ शकतात. म्हणून ज्यांचं सध्या नाव असेल तर त्यांनी अशा पद्धतीने हे करायचं आहे. आता तुमचं जर इथं काही आक्षेप असेल, आता तुम्ही टी ई टी किंवा सी टेट परीक्षा उत्तीर्ण असाल आणि इथं नाही करून दिलेलं आहे तर त्या ठिकाणी तुम्ही सोळा तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बघा आक्षेप हा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे काही महत्त्वाचे जे क-, कारणं इथं देण्यात आले आहे, एक म्हणजे टी ई टी किंवा सी टेट परीक्षा उत्तीर्ण पाहिजे पहिला पेपर, त्यानंतर तुम्ही टेट परीक्षा दिलेली पाहिजे, बरोबर. त्यानंतर डॉक्युमेंटमध्ये तुमची जन्मतारीख वगैरे आणि ते व्यवस्थित पाहिजे, म्हणजे सेम पाहिजे. त्यानंतर तिसरं जे कारण आहे तर ते कारण म्हणजे ह्या ठिकाणी जी देण्यात आलं होतं मागचं जे कारण तर ते सध्या टी ई टी आणि टेट परीक्षा हे सध्या बघा तुम्ही उत्तीर्ण पाहिजे किंवा दिलेली त्या ठिकाणी बघ पाहिजे. टेट परीक्षा किमान कितीही मार्क असेल तुम्हाला पण टेट परीक्षा या ठिकाणी दिलेली पाहिजे, हे एक कारण होतं. त्यानंतर असे जे विविध कारणे आहेत तर असे विविध कारणांमुळे सध्या अपात्र होत आहे. तसेच जे पात्र आहे तर ते म्हणजे टी ई टी फ्रॉड यादीत आहे तरी देखील ते सध्या बघा पात्र आहे, कारण ते सी टेट परीक्षेमध्ये सध्या बघा उत्तीर्ण असल्यामुळे त्यांना इथं पात्र करण्यात आलेलं आहे. तर असे हे विविध कारणे सध्या ह्या यादीमध्ये देण्यात आले. तर ज्यांचा यादीमध्ये अपात्र समोर जे कारण आहे तर ते कारण बघा नमूद आहे, त्याच्यावरती तुम्हाला जर आक्षेप वगैरे घ्यायचा असेल तर तो संबंधित डेट जी देण्यात आली आहे तर त्या डेटला म्हणजे सोळा तारखेला तुम्हाला जिल्हा परिषदचं जे कार्यालय आहे शिक्षण विभाग तर त्या सोळा तारखेपर्यंत त्या ठिकाणी संबंधित डॉक्युमेंट घेऊन तुम्ही आक्षेप हा घेऊ शकता. तर सध्या ही ज्या यादी आहे आपल्या टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे देण्यात आली, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर असे हे महत्त्वाचे कारणं आपल्याला म्हणता येईल. तर ही बरीच मोठी यादी आहे, कारण इथं देखील बघा बरेच उमेदवारांनी अर्ज हे केलेले आहे. जवळपास जी यादी आहे तर ती चाळीस पानाची यादी या ठिकाणी देण्यात आली आहे. तर ही यादी बघा संपूर्ण न बघता तुम्हाला जे काही नाव असेल तुमचं तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलला जा, तिथं तुम्हाला ही यादी मिळेल, तिथे तुमचं नाव वगैरे सर्च करा, पात्र आहात की अपात्र आहात. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तसंच बघा इतर ज्या जिल्हा परिषद आहे तेरा ज्या काही पेसा क्षेत्रातल्या, तर काही जिल्हा परिषदांच्या जाहिराती सध्या बघा आल्या होत्या. काहींच्या सध्या याद्या ज्या आहेत तर त्या तयार होण्याचं जे काही कामकाज असेल तर ते सध्या बघा चालू आहे. तर इतरांच्या देखील बघा लवकरात लवकर निवड याद्या प्रकाशित करण्यात येणार आहे. तर सध्या अशा पद्धतीने एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.